नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत असं शब्द बोलता येणार नाही, कारण की परिस्थिती खूप अवघड आहे द्राक्ष शेतीची. नाशिक जिल्हा द्राक्ष पंढरी म्हणून ओळख होती, पण आता राहिली नाही, कारण की ह्या वर्षी जो पाऊस झाला मुसळधार खूप प्रमाणे, जी द द्राक्षामध्ये गर्भधारणा, पाऊस लवकर आला, हे झाले नाही गोष्टी, काही गोष्टी गर्भधारणा झाल्या नाही पावसामुळं, त्याच्यामुळं द्राक्ष शेतकरी खूप मेला, मेटाकुटीला आला, कारण की ते एकमेव साधन होतं त्याचं द्राक्ष. मी स्वतः द्राक्ष शेतकरी आहे, माझे पाच एकर द्राक्ष बागायतदार आहे. मी आता सध्या एक एकर तोडलेला आहे. पाचही एकरमध्ये पाचही उभे, पाच प्लॉट आहे, पाचही उभे सध्या, मालच नाही. सुधाकर असो, थॉम्सन असो, ऑदर सगळ्या व्हरायट्या उभ्या आहे. कारण की हे सरकार नालायक सरकार म्हणते, कारण की हे सरकार मदतच करत नाही. आणि जी शेतकऱ्याला मदत पाहिजे आर्थिक, मेल्यानंतर सरकार दहा कोटी रुपये देतं, जिवंत असताना काहीच देत नाही. त्याचं कर्ज सुद्धा फेडीत नाही जिवंत असताना, किंवा कर्ज झालंय त्याच्या जमिनीवर ते सुद्धा फेडीत नाही एवढं, कारण की ही परिस्थिती समजून घेत नाही सरकार आणि मालाला भाव देत नाही. आता सोयाबीनला भाव नाही किंवा कांद्याला भाव नाही, आता उठले असतील थोडेफार, बाकीच्या भाजीपाल्यांना, टमाट्याला भाव नव्हते यावर्षी, बऱ्याचशा भाजीपाल्यांना भावच नाही. का बरं? हे सरकार बाहेरून आयात करतं म्हणून का काय, का आपण कुठं चुकतो, आपण माल जास्त देतो यांना म्हणून? आता थांबलं पाहिजे, शेतकऱ्यांनी एकजूट झालं पाहिजे, कुठंतरी माल देताना विचार केला पाहिजे, पिकवताना सुद्धा यांना देशाला कळालं पाहिजे. शेतकरी कृषीप्रधान देश मानला जातो, पण हा नाही, कृषीप्रधान नाही, कृषीप्रधान सुद्धा नाही आपला देश, कारण की होता, आता राहिला नाही. शेतकऱ्याला तेवढं डिमांड नाही देते. आजकाल कोणी उठत शेतकऱ्यावर बोलत, कोणी व्हिडिओ काढित शेतकऱ्यावरच काढित, पण शेतकऱ्याची खरी व्यथा कोणीच मांडत नाही. का तर शेतकरी गरीब आहे म्हणून, पण त्याच्यासारखा श्रीमंत कोणी पण नाही. तुम्ही अंबानी घ्या, ऑदर कोणी घ्या, मोठे मोठे लोक ते मोठे, पण शेतकरी तो मोठाच आहे, कारण की तो पिकितो, तो जगाला देतो खायला. तो जर बंद झाला पिकवायचा तर जग बंद होईल. नाही तर ट्रायल करून पाहा एखाद्याने, सगळ्या शेतकऱ्यांनी ट्रायल करा, तुम्ही आठ दिवस पिकू नका, धान्य देऊ नका कुठं, नाही महिन्यात सरकार किंवा आठ दिवसात सरकार तुमच्या पायापर्यंत आलं शेतकऱ्यांच्या, तर नाव बदलल हे शेतकऱ्यांचं. कारण की ह्या गोष्टी खूप सोप्या नाही बोलणं पण, आणि शेतकऱ्याची व्यथा ही खूप मोठी, कारण की ही शेती म्हणजे त्याचं सोनं आहे, शेती सोनं आहे, शेती कधी पण सोनं देते, ती चार लोकांना देते, कारण की ते एक अन्न चार लोकांपर्यंत जातं, शेतकरी चार लोकांपर्यंत अन्न पोचवतो. आणि आता मतदान आलंय, निवडणुका लागल्या, आचारसंहिता पण लागली, तर हे करून पहा की तुम्ही मतदान द्यायच्या आधी त्या सरकारला म्हणा किंवा त्या व्यक्तीला म्हणा, आणि एक विचार करा तुम्ही, शेतकऱ्याची एवढी नुकसान झाली, कोणी आलं का बांधव तुमच्या भेटायला? एवढी बागतोड झाली, कोणत्या बागायतदाराची तर कोणता अधिकारी आला, कोणता पदाधिकारी आला, कोणता नुकसान भरपाई करणारा एखादा अधिकारी आला, नुकसान किती झाली तुमची पाहायला आला असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आपण त्याचा गौरव करू, त्या सरकारच्या मागे राहू. मी म्हणत नाही ह्या सरकारची बाजू घेतो किंवा त्या. तुम्ही मतदान करताना विचार करून करा. जो शेतकऱ्यांना भाव देईल मालाला किंवा तुमची जी झालेली हे नुकसान आहे, नुकसान भरपाई देईल, तिला जर कोणी देत असेल पहिले ती नुकसान भरपाई किंवा हे बदलत असेल तुमचा सात बारावरचा कर्ज कर्ज माफी करत असेल तर तुम्ही त्याला मतदान द्या, नाही तर अदर मतदान देऊ नका. तुमच्याकडे आज मतदान मागायला येतील, चार दिवसांनी ते म्हणतील आम्ही हे केलं नव्हतं, हे फक्त आम्ही मतदानासाठी बोललो होतो. ह्या गोष्टी झालेल्या आहे, बोललेले आहे हे अधिकारी लोक किंवा हे सत्तेत असलेले लोक म्हणलेले आता की मी आम्ही फक्त मतदान मागायपुरतं तुमच्यापर्यंत आलतो असं, की ही गोष्ट खूप लाजस्व आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत किंवा. आणि थांबतो मी एवढं बोलून, कारण की जास्त बोलणं सुद्धा बोलवत नाही, खूप अवघड परिस्थिती. आणि ह्या वर्षी एकच शेतकऱ्यांना सांगतोय, ज्यांच्याकडे द्राक्ष बाग आहे त्यांनी शेवटपर्यंत टिकवा आणि विचार करून व्यापाऱ्यांना द्या. जो चार रुपये आपल्याला देत असेल त्यालाच द्या, नाही तर एखाद्याला हुसकून लावा. कारण की गोड द्राक्षाची कडू कहाणी ही खूप कडू कहाणी हे वर्षी, कारण की द्राक्षच नाही मार्केटमध्ये येतील का नाही हा प्रश्न पडलाय शेतकऱ्यांच्या पुढं. आणि हा येतो मालाला भाव देईल का नाही हे सरकार किंवा हे लोक जनता, ते पण सांगता येत नाही. हे पुढचा प्रश्न आहे. पण देताना विचार करून माल द्या आणि फसू नका या वर्षी देताना व्यापाऱ्यांना सुद्धा. जो पैसे देईल आधी चार रुपये जास्त देऊन पैसे लगेच देईल त्यालाच माल द्या. धन्यवाद, थांबतो.